मंडळी, जेव्हाही आपण आजारी पडतो त्यावेळी दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर एक गोष्ट आवर्जून सांगतात, थंड पदार्थ खा, उष्ण पदार्थ खाऊ नका किंवा हलके पदार्थ खा, जड पदार्थ खाऊ नका. त्यांचा सांगण्याचा दृष्टिकोन हाच असतो की आजारी असताना असे पदार्थ खावे जे पटकन पचन होतील, शिवाय आपल्या शरीरात ऊर्जा तयार करतील आणि आपले शरीर थंड ठेवतील. त्यामुळे पेशंट पटकन आजारातून बरा होतो. पण आपणास काही मोजके उष्ण व थंड पदार्थ सोडले तर बाकीचे पदार्थ माहीतच नसतात की ते नेमके थंड आहेत की उष्ण. तर आज आपण हीच महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, माहिती आवडल्यास कमेंट नक्की करा. फळं, संत्री, आंबा हे उष्ण म्हणजेच गरम असतात, तर कलिंगड, सफरचंद हे थंड असतात. पपई, अननस हे उष्ण असतात. चिकू आणि डाळिंब थंड फळं आहेत. भाज्या बघूया. बटाटा, कारले हे उष्ण तर कांदा हा थंड असतो. आलं आणि लसूण उष्ण असतात तर लिंबू थंड असतं. वांगी आणि गवार उष्ण तर काकडी, गाजर आणि बीट थंड असतात. कच्चा टमाटो असेल तर थंड. मिरची उष्ण असते. पालक, कोबी आणि मुळा थंड असतात. मेथीची भाजी किंवा मेथीदाणे हे उष्ण असतात. कोथिंबीर आणि पुदिना थंड असतो. मांस, चिकन आणि मटण हे पदार्थ उष्ण असतात, तर उकडलेल्या अंडातील पांढरा भाग हा थंड असतो. बदाम, काजू, अक्रोड हे उष्ण असतात तर मनुका थंड असतो. खजूर आणि मध उष्ण असतात तर सब्जा बी थंड असते. गूळ, तीळ, साखर हे उष्ण पदार्थ आहेत तर उसाचा रस बर्फ नसलेला थंड असतो. चहा, हळद उष्ण आहेत तर नारळ पाणी थंड आहे. पनीर उष्ण आहे तर दूध, दही, ताक आणि साजूक तूप थंड आहे. बाजरी उष्ण आहे तर ज्वारी आणि नाचणी थंड आहे. तूर डाळ आणि चणा डाळ या डाळी उष्ण असतात तर तांदूळ आणि मूग डाळ हे दोन्हीही थंड आहेत. फ्रीजमधील पाणी व फ्रीजमध्ये ठेवलेले सर्व पदार्थ हे उष्ण असतात तर माठात ठेवलेले पाणी हे थंड असतात. आशा करते की ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल व उपयोगी देखील पडेल. आपल्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.